नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे अशा पद्धतीची एक आयताकृती गोणी घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी फॉर्म शीट घेतलं तरी पण चालेल. आता याची लांबी रुंदी तशी तर मी इथे लिहिलेली आहे, तरी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा साडे एकवीस इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे सतरा इंच. ठीक आहे, तर सतरा बाय साडे एकवीस इंच आहे. आता या सतराचे आपल्याला तीन भागामध्ये डिवाइड करायचं आहे, म्हणजे सहा एक सहा, सहा दोन बारा आणि मध्ये जे उरेल ते पाच इंच, म्हणजे अशा पद्धतीने बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अशा पद्धतीने तीन पार्टमध्ये डिवाइड करायचं आहे. तर त्यासाठी बघा मी इथे असे छोटे छोटे स्ट्रीप होते माझ्याकडे, मग मी ते अशा पद्धतीने ठेवलेले आहेत, दोन्हीकडेला दोन आणि मध्यभागी एक. आता हे स्टिचिंगमध्ये पण जाणार आहे, मी थोडंसं वाढव माप घेतलेलं आहे. हे कडेकडेच आपल्याला सहा सहा इंच लागणार आहे आणि मधलं जे आहे ते पाच इंच लागणार आहे. पण आपल्याला हे ना अगोदर अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे आणि मग ह्या कापडावरती स्टिच करायचं आहे. नंतर इकडनं पण हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने जोडायचा, नंतर एक्स्ट्राचं जेवढं असेल तेवढं आपण कट करून घेऊ. तर चला, तर अगदी एक नवीन आणि वेगळी युनिक डिझाईनची आणि डिफरंट टाईपची बॅग डिझाईन आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ॲक्च्युली आपल्यातल्याच एका सबस्क्रायबर ताईंनी, प्रियंका ताईंनी मला हे सुचवलं होतं, इंस्टाग्रामवरती दाखवलं होतं त्यांनी. तर म्हटलं चला आपण हीच एक बॅग आहे ती ट्राय करून तुम्हाला पण दाखवूया. तर अशा पद्धतीने आपण ही दोन्हीकडे ना प्लेन कपडा घ्यायचा आणि मध्ये वेगळा घ्यायचा, फक्त दोन्हीकडेचे जे कापड आहे ते सेम घ्यायचे आणि मधलाच फक्त वेगळा घ्यायचा आहे. आणि इकडनं पण आपल्याला यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण हे दोन्ही पार्ट जोडून झाल्याच्या नंतर बघा आता मधले जे स्ट्रीपचं अंतर आहे ते उरलेलं आहे आपलं साधारणतः पाच ते साडेपाच इंच आणि इकडचं हे आहे सात इंच, म्हणजे एक्स्ट्राच ठेवलेलं आहे मी, कारण की एकदम मापात नव्हतं कट केलं. आता त्यानंतर आपण ही जी साडे एकवीस बाय सतरा इंचची गोणी होती ती आपल्याला ठेवून घ्यायची आणि त्यावरतीच आपल्याला हा जो कपडा येतो अशा पद्धतीने ठेवून हा स्टिच करून घ्यायचा आहे. तर स्टिच करण्याच्या अगोदर मी इथे ठिकठिकाणी कडेकडेला टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल. आणि मैत्रिणींनो, इथे माझी काय मिस्टेक झाली मी ते तुम्हाला सांगते. जो आपण सेंटरला जो कपडा दिलेला आहे वेगळा कलरचा ना, त्याचा सेंटर पॉईंट आणि जो गोणीचा कपडा आहे सतरा इंच रुंदी त्याचा सेंटर पॉईंट आपल्याला काढायचा होता आणि तो बरोबर सेंटरला ठेवायचा होता. ही पहिली मिस्टेक झाली, ती तुम्ही करू नका म्हणून मी तुम्हाला इथे सांगत आहे. आता पुढे कळलेच तुम्हाला झीप लावताना की काय मिस्टेक झालेली आहे ते. ठीक आहे, आता बघा हा जो कडेकडे नाही ते म्हणजे पूर्ण मी स्टिच करून घेतलं हे मेन फॅब्रिक गोणीला आणि एक्स्ट्राचं कट केलं. त्यानंतर मैत्रिणींनो बेल्टसाठी मी इथे अशा पद्धतीचा एक ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे. तर याची रुंदी मी घेतलेली आहे पाच इंच आणि लांबी घेतलेली आहे वीस इंच. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आणि याच्यामध्ये मी काही गोणी वगैरे वापरणार नाही, कारण की हा कपडा खूप जाडमध्ये आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने फोल्ड करून आपल्याला हे दोनही बेल्ट स्टिच करून घ्यायचे आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत. बघा या पद्धतीने स्टिच करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता यानंतर हे जोडायचे कसे ते सांगते. आता आपण हा जो कडेकडेचा पार्ट जोडलेला आहे ना, तर याच्या कडेपासून आपल्याला दीड इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर मधला जो कपडा आहे पाच इंच रुंदी, त्याच्या कडेचा जो पार्ट आहे ना तिथून पुढे आपल्याला दीड इंचावरती मार्क करायचे आहे आणि हे जे काही बेल्ट आहे ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचे. तर मी त्या अगोदर आहे ना टाचणी लावून घेत आहे. इकडनं पण बघा जो जोड दिलेला आहे ना मधला कलरचा कपडा, त्याच्या कडेला आपण दीड इंचावरती मार्क केलेलं आहे आणि इकडनं पण टाचणी लावून घेतली. आता जशी टाचणी लावली तशीच आपण हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, या पद्धतीने तर दोन्ही पण बेल्ट मी स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला इथे झीप अटॅच करून घ्यायची आहे, पण त्या अगोदर आपल्याला इथे ना प्लेट्स पाडून घ्यायची आहे. आता जो मधला कलरचा कपडा आहे ना, जो पा पाच ते साडेपाच इंच रुंदीचा, त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. बघा मी इथे सेंटरला एक कट देऊन घेतला, एक मार्क पण करून घेते. आता जिथे सेंटरला मार्क केलं ना तर तिथे बघा आपल्याला अशा पद्धतीने एक प्लेट्स पाडून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने दोन्ही पण कडाचा जो पार्ट आहे तो बरोबर तिथे सेंटरला आपल्याला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला एकदा दाखवलं, आता परत एकदा दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला हा पार्ट बरोबर त्या सेंटरवरती ठेवायचा, इकडनं पण बरोबर त्या पद्धतीने ठेवायचा आणि त्या अगोदर टाचणी लावून घ्यायची आणि मग स्टिच करून घ्यायचं, म्हणजे एक वेगळी डिझाईन आहे ना ती आपली तयार होणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने आता जसं इकडनं आपण प्लेट्स पाडून घेते ना, सेम त्याच पद्धतीने आपल्याला तिकडच्या साईडने पण ही जी प्लेट आहे ती पाडून घ्यायची. बघा जो मधला कपडा आहे त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा, एक मार्क करून घेऊ आणि कडेने अशा पद्धतीने आपल्याला तो दोन्ही कडेने ही जी प्लेट्स आहे ती पाडून घ्यायची. आणि इथे पण अगोदर मी टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल. आणि मैत्रिणींनो मी इथं गोणी घातल्यामुळे ॲक्च्युली खरं तर खूप जाड झालं होतं, कारण की प्लेट्स पाडल्यामुळे अजून जाड झालं. तर तुम्ही गोणी नाही घातली तरी चालेल, फक्त फॉर्म शीट वगैरे घाला किंवा कापडी शॉपिंग बॅग घेतली तरी पण चालेल ह्या बॅगच्या डिझाईनसाठी. ठीक आहे, आता यानंतर ही प्लेट्स पाडून झाल्याच्या नंतर आता मी अशा पद्धतीने चेक करून बघत होते, तर बघा आपली काय मिस्टेक झाली ते मी तुम्हाला इथे सांगते. आता बघा हे दोन्ही सेंटर पॉईंट आपण मॅच नव्हते केले ना रंगीत कलरच्या कापडाचे, त्यामुळे हे थोडंसं बघा असं मागे पुढे झालेलं आहे हा पार्ट. तर मैत्रिणींनो झीप आपल्याला इथं बघा एवढी लागणार आहे साधारणतः बारा इंच, तर त्यापेक्षा मी थोडीशी वाढव घेतलेली आहे, कारण की आपल्याला याच्यामध्ये रनर नंतर होऊन घ्यायचं आहे. तर झीपची जी राईट साईड आहे ती आपल्याला अशा प्रकारे ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे. तर इकडच्या साईडची झीप आहे ती आपल्याला ॲज it is stitch करून घ्यायची, पण दुसऱ्या साईडने झीप स्टिच करताना थोडीशी आपल्याला चेंजेस करून घ्यायचे. तर ते बघा या पद्धतीने आपल्याला हा जो सेंटर आहे ना, ते दोन्ही सेंटरला सेंटर आपल्याला मॅच करून घ्यायचे आहे, कारण की मग ते मागे पुढे होईल बेल्ट पण. त्यामुळे मी त्या अगोदर बरोबर सेंटरवरती मार्क केलं आणि त्यानंतर इकडचं सेंटर आणि हा सेंटर दोन्ही पण मॅच करायचं. आता झीप थोडी थोडीफार मागे पुढे होणार आहे कडेकडेला, ते आपण एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करू, पण हे मागे पुढे होता कामा नये मधलं, नाहीतर मग बेल्ट पण आपले वाकडे तिकडे दिसतील.
हे ना अगोदरच सुरुवातीला मी करायला पाहिजे होते, ही पण एक माझी मिस्टेक झाली ह्या बॅगमध्ये. आणि चुकीतूनच माणूस शिकत असतो, चुकलंच नाही तर आपण शिकणार कसं ना, त्याच्यामुळं चूक होतं आहे किंवा येत नाही म्हणून आपण ते शिवायचंच नाही असं नाही करायचं. आता बघा ही झीप आपण ओपन करून घेतली. दाबटीप देण्याच्या अगोदर आपल्याला इथे अस्तर लावून घ्यायचं आहे. आता अस्तर पण बघा मी अशा पद्धतीने बरोबर झीप जशी स्टिच केली ना त्यावरतीच आपण ही अस्तर आहे ते ठेवून घेतलेलं आहे. आणि अस्तर पण बघा मी किती रुंद घेतलेलं होतं, पण ते कट नव्हतं करायचं, हे माझ्या स्टिचिंगच्या वेळेस लक्षात नाही आलं, त्यामुळे ते अस्तर पण कमी पडलं. आता बघा इकडनं आहे ना हे कट नव्हतं करायचं, ही माझी एक चूक झाली. ते पण मीच सांगते ना, चुकीतूनच माणूस शिकतं. तुम्हाला असं वाटत असेल की मला खूप परफेक्ट येतं आहे, असं काही नाही, मी पण चुकते आणि चुकीतूनच नवीन नवीन डिझाईन आयडिया आहेत त्या शिकत जाते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. तर बघा दोन्ही साईडने आपण हे जे म्हणजे जे पशी अस्तर आहे ते स्टिच करून घेतलं. आता त्यानंतर आपल्याला इकडनं दाबटीप आहे ती देऊन घ्यायची आणि बेल्टवरती पण आपल्याला मशीन मागे पुढे करत लॉकची टीप आहे ती देऊन घ्यायची आहे. या तर माझं तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही पण प्रयत्न करत राहा, येत नाही म्हणून ट्रायच करायचं नाही असं नका करू प्लीज. आपण दाबटीप दिली सेम त्याच पद्धतीने इकडनं पण दाबटीप देऊन घेऊ. तर मी हा व्हिडिओ टाकला पण नसता बरं का मैत्रिणींनो, पण माझं म्हणजे मला हे दाखवायचं होतं तुम्हाला की मी पण चुकते आणि चुकते पण धडपडते पण आणि प्रयत्न पण करते आणि जीव तोडून तळमळीने तुम्हाला पण सांगते, तुम्ही प्रयत्न करा, करत राहा, सातत्याने ट्राय करत राहा, मगच आपण त्याच्यामध्ये काहीतरी करू शकतो. आता बघा इकडनं आहे ना आपल्याला आता रनर वाहून घ्यायचं आहे, तर रनर वाहताना पण आपल्याला बघा हे सेंटरला सेंटर आहे ते मॅच करून घ्यायचे. मी त्या अगोदर टाचणी लावली झिपला आणि इकडनं आपल्याला आता पाच नंबरची झीप घेतली, तर रनर पण पाच नंबरचंच मी इथे वळून घेत आहे या पद्धतीने. आणि इथे पण एक्स्ट्राचं अस्तर होतं ते पण मी कट नव्हतं करायला पाहिजे आणि ते पण मी इथे कट केलं, कारण की आपण मध्ये जी प्लेट्स पाडलेली होती ना मग ती बॅगचा जो आकार आहे तो असा वाढणार होता, हे मला तेव्हा लक्षात नाही आलं. आणि जेव्हा आता राईट साईडला रॉंग साईडला टर्न केलं ना तेव्हा मला ते रिअलाईज झालं किंवा समजलं की अस्तर आता आपल्याला इकडं कमी पडत आहे का, तर जी प्लेट्स पाडलेली होती ना मध्ये आपण त्याच्यानंतर ते आपण पूर्ण म्हणजे सरळ स्ट्रेट कट हे केलं ना, तर तेव्हा बघा आता आतल्या साईडने अस्तर आपल्याला कमी पडलेलं आहे. पण काही नाही, ह्यामधून पण मी हे शिकले की आता मी अशी बॅग परत एकदा तुम्हाला शिवून दाखवेल आणि मग तुम्हाला सांगेन की मी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चुका सांगितल्या, पण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच एकदा चुकू, दोनदा चुकू, तिसऱ्यांदा तरी आपलं बरोबर येईल. ह्या प्रयत्नांनी करत राहायचं, ट्राय करत राहायचं, स्वतःच स्वतःचे चुका आहेत त्या सुधरत राहायचं, दुस दुसऱ्यांनी आपल्याला सांगण्यापेक्षा आपण आपला प्रयत्न करत राहायचं. तर हेच मला तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगण्याचा उद्देश होता, नाहीतर मी माझ्या चुका तुम्हाला कशासाठी सांगेल, मी तर हा व्हिडिओ टाकला पण नसता, पण मी हा सांगण्यासाठीच टाकला खास की मी पण चुकते, धडपडते, प्रयत्न करते आणि शिकत राहते आणि तुम्हाला पण नवीन नवीन गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करत असते एक प्रामाणिकपणे. तर अशा प्रकारे आपण इकडनं बॉटमचा जो बेस आहे तो स्टिच करून घेतला आहे. जसं आपण इकडचा स्टिच केला सेम त्याच पद्धतीने आपल्याला ह्या साईडचा पण बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर दोन्ही पण बेस आहेत ते आपले स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि ही बॅग आहे ती राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे.
तर दिसायला खूप सुंदर आहे बॅग मैत्रिणींनो. फक्त अस्तर लावताना आपली जी मिस्टेक झाली, मिस्टेक म्हणण्यापेक्षा ती कट नव्हतं करायला पाहिजे, ते मी केलं, ते माझ्या लक्षात नाही आलं. त्यामुळे ही प्लेट्स पाडलेली होती ना, मग ती डिझाईनमुळे त्या बॅगीचा जो आकार आहे तो थोडासा मोठा होणारच होता बॉटमच्या साईडने. ते माझ्या लक्षात आलं असतं तर आपल्याला आतील साईडने अस्तर कमी नसतं पडलं, पण असो चला मी तुम्हाला दाखवलं पण आणि शिकवलं पण. साईडने बघा या पद्धतीने तिचा लुक आलेला आहे, खूप पार्टीवेअर असा लुक आलेला आहे आणि आतील साईडने बघा ती या पद्धतीने दिसत आहे. तर खूप सुंदर अशी आपली पर्स आहे ती बनवून रेडी झाली. फक्त अस्तर लावताना जी माझी मिस्टेक झाली ती तुम्ही करू नका. आणि शक्यतो लावताना ना हे जे दोन जे आपले पॉईंट आहेत ना सेंटरचे तेच मॅच करूनच तुम्हाला ही बॅग आहे ती स्टिच करून घ्यायची, म्हणजे अगदी परफेक्ट अशी ती स्टिच होईल. तर अशा पद्धतीने हिचा फायनल लुक आहे तो आलेला आहे. आणि बघा एक वेगळ्या पद्धतीची आणि वेगळ्या युनिक डिझाईनची आणि डिफरंट टाईपची मी बॅग तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर बघा साडेदहा इंच लांबी आहे आणि साडेआठ इंच उंची आहे आणि बॉटमचा बेस पण चार इंचाचा बॉटम आहे.